आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. सोलापुरात गाजलेल्या ॲडव्होकेट राजेश कांबळे खून खटल्यास सुरुवात, तीन साक्षीदारांनी साक्ष नोंदवली. ॲडव्होकेट राजेश श्रीमंत कांबळे, वय पंचेचाळीस, राहणार त्रेचाळीस ब्रह्मचैतन्य नगर, नवीन आर टी ओ सोलापूर यांचा खून केल्याप्रकरणी आरोपी संजय उर्फ बंटी महादेव खरटमल, ॲडव्होकेट सुरेश तारू चव्हाण व श्रीनिवास महांकाळी येलदी यांच्यावर भरलेल्या खटल्याच्या सुनावणीस आज प्रारंभ झाला. यात हकीकत अशी की दिनांक आठ सहा दोन हजार एकोणीस रोजी यातील मयत ॲडव्होकेट राजेश कांबळे हा सकाळी अकरा वाजेच्या सुमारास पक्षकारांना भेटून एका तासाने परत येतो असे त्याच्या पत्नीस सांगून त्याच्या घरातून मोटरसायकलवर निघून गेला होता. त्यानंतर त्याच्या पत्नीने दुपारी बाराच्या सुमारास फोन लावला असता मयत राजेश याने मी बंटीच्या घरी आहे, केस संदर्भात चर्चा चालू आहे असे सांगितले. त्यानंतर त्यांची पत्नी, त्याचा भाऊ यांनी फोन लावला असता मयत राजेश याचा फोन बंद लागला होता. रात्री शोधाशोध केली तरी मयत राजेश कांबळे हा मिळून आला नाही. त्यावर पोलिसांकडे तक्रार देण्यात आली होती. तपासादरम्यान यातील आरोपी बंटी खरटमल याच्यावर संशय बळावला. तसेच पोलिसांना बंटी खरटमल याच्या घरातून दुर्गंधी येत असल्याचे दिसून आले. त्यावेळी पोलिसांनी घराचे कुलूप तोडून आत पाहिले असता मयत राजेश कांबळे याचे हात, पाय, धड व मुंडके हे तोडून दोन प्लास्टिक बॅगेत भरलेले दिसून आले. त्यावर पोलिसांनी खुनात सहभाग असलेले वरील तिन्ही आरोपींना अटक करून त्यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. खटल्याच्या सुनावणीच्या वेळी आज रोजी तीन साक्षीदारांनी साक्षी नोंदवल्या. त्यात पंच साक्षीदार अमित प्रदेश गाडे यांनी आरोपी बंटी खरटमल यांची अंगझडती व कपडे जप्ती पंचनामा केला. त्यावेळी त्याच्याकडून रोख रक्कम तसेच मयताची चांदीची अंगठी, रक्त असलेले कपडे व त्याची कागदपत्रे मिळून आली अशी महत्त्वपूर्ण साक्ष नोंदवली. त्यानंतर दुसरा पंचसाक्षीदार शकील इसाक कोरबू याने आरोपी बंटी खरटमल याच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडले व ते कुलूप जप्त केले बाबतची महत्त्वपूर्ण साक्ष नोंदवली. त्यानंतर तिसरा पंचसाक्षीदार गुरन्ना सिद्धराम म्हेत्रे यांनी आपली साक्ष नोंदविताना आरोपी बंटी खरटमल याने स्वतःहून पंचासमक्ष निवेदन दिले की मैताची गाडी व चावी हे ज्या ठिकाणी ठेवले आहे ते काढून देतो. त्याप्रमाणे त्याने अक्कलकोट रेल्वे स्टेशन जवळून गाडी व गाडीची चावी काढून दिली अशी महत्त्वपूर्ण साक्ष नोंदवली. आरोपीच्या वकिलांनी घेतलेल्या उलट तपासात साक्षीदारांनी नकारात्मक उत्तरे दिली. या खटल्याची पुढील सुनावणी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तारीख नेमण्यात आली. या खटल्यात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट विनोद सूर्यवंशी, तर आरोपी नंबर एक तर्फे ॲडव्होकेट राजेंद्र फटाटे, आरोपी नंबर दोन तर्फे ॲडव्होकेट नागराज शिंदे, आरोपी नंबर तीन तर्फे ॲडव्होकेट जयदीप माने हे काम पाहत आहेत.
Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.